चीनच्या विकासात रिअल इस्टेट उद्योगाचा मोठा वाटा आहे. रिअल इस्टेट उद्योग हा अर्थव्यवस्थेच्या वाढीसाठी इंजिन समजला जातो. चीनच्या जीडीपीमध्ये या उद्योगाचा वाटा 30% आहे. पण चीनमधील रिअल इस्टेट कंपन्या एकामागून एक दिवाळखोरीत जात आहेत. यामुळे सर्वसामान्य नागरिकांसोबतच चीन सरकारही चिंतेत आहे. चीनमधील रिअल इस्टेट उद्योग अडचणीत का आहे? त्याची कारणे काय आहेत? भारतात काय परिस्थिती आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राहुल शेळके, सकाळमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. चीनच्या दोन मोठ्या रिअल इस्टेट कंपन्या दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आहेत. यापैकी एक म्हणजे एव्हरग्रँड, जी कंपनी 2021मध्येच दिवाळखोर झाली. चीनमधील एव्हरग्रँडनंतर आणखी एक कंपनी दिवाळखोरीच्या मार्गावर आहे. तिचे नाव Country Garden आहे. एकेकाळी Country Garden ही कमाईच्या बाबतीत चीनमधील सर्वात मोठी कंपनी होती. मात्र ही कंपनी ही आर्थिक समस्यांचा सामना करत आहे. चीनचे रिअल इस्टेट क्षेत्र गेल्या 2 वर्षांपासून अडचणीत आहे. लोक नवीन घरे घेण्यास तयार नाहीत, त्यामुळे किमती घसरत आहेत. तसेच बेरोजगारीही वाढत आहे. वाढलेले व्याजदर, कर्ज घेण्यासाठी कडक नियम आणि चीनमधील मंदी यासह अनेक कारणांमुळे रिअल इस्टेट क्षेत्र 2021 पासून थंड पडले आहे. चीनमधील अनेक प्रॉपर्टी डेव्हलपर्सनी कंपनीचा विस्तार करण्यासाठी कर्ज घेतले आहे. मात्र सध्या बाजारात मागणी नसल्याने त्यांचा उत्पन्न मिळत नाही. त्यामुळे रिअल इस्टेट कंपन्या कर्जाच्या विळख्यात सापडल्या आहेत. चीन सरकार रिअल इस्टेट क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर कर्ज घेणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करत आहे. यामुळे कंपन्यांना कर्ज फेडण्यासाठी बँकांकडून कर्ज घेणे कठीण झाले आहे, जे त्यांच्या दिवाळखोरीचे कारण बनत आहे. चीनमधील रिअल इस्टेट कंपन्यांच्या दिवाळखोरीमुळे अर्थव्यवस्थेवरही त्याचा परिणाम झाला आहे. स्टॉकच्या किमती घसरल्या आहेत. याशिवाय आर्थिक विकासही मंदावला आहे. चीन आणि भारत यांच्यातील महत्त्वाचा फरक म्हणजे लोकांकडून असणारी घरांची मागणी. 2008च्या आर्थिक मंदीच्या काळातही भारताच्या रिअल इस्टेट क्षेत्रात स्थिर मागणी होती. आंतरराष्ट्रीय अहवालानुसार 2023मध्ये भारतातील रिअल इस्टेट क्षेत्रात तेजी आहे आणि घरांच्या विक्रीत वार्षिक आधारावर 26% वाढ होत आहे. पुणे, चेन्नई, बेंगळूर आणि हैदराबाद यांसारख्या मोठ्या शहरांमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत घरांची विक्री वाढली आहे. नाईट फ्रँकच्या अहवालात भारतात येत्या काळात रिअल इस्टेट क्षेत्रात तेजी कायम राहणार आहे, असा दावा केला जात आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.